भयाण रात्रीतले अविस्मरणीय अनुभव या सिरीजमधला हा 17वा एपिसोड आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर सलोनी सातविडकर यांनी पाठवला आहे. मी माझ्याबरोबर घडलेला एक खरा अनुभव तुम्हाला सांगू इच्छिते. ही गोष्ट माझ्या लग्नानंतरची आहे आणि ती अजूनही माझ्या मनात तशीच ताजी आहे. माझ्या लग्नानंतर आम्ही रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या विराग चाळीत राहायला गेलो. ती चाळ, तो परिसर आमच्यासाठी नवीन होता. तिथे राहायला येऊन आम्हाला अवघे काही दिवस झाले होते. माझे पती मुंबई विमानतळावर काम करत असल्याने त्यांना अनेकदा रात्री उशिरा घरी यावे लागायचे. मी घरात एकटी असायचे, त्यामुळे सुरक्षेसाठी आम्ही एक संकेत ठरवला होता. ते जेव्हा दरवाजावर 3 वेळा ठोठावतील तेव्हाच मी दरवाजा उघडणार. त्या काळी माझ्या पतींना रेल्वे स्टेशनवर उतरून घरी येण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडून जंगलपट्टीच्या भागातून यावे लागायचे. तीच वाट त्यांना सोयीस्कर वाटायची, कारण तिथून आल्यावर आमची चाळ अगदी समोरच होती. एका रात्री त्यांना घरी लवकर यायला मिळाले, पण ती रात्र काही वेगळीच भासत होती आम्हाला. एक विचित्र शांतता, ना कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज, ना रातकिड्यांची किरकिर. वारा मंद गतीने वाहत होता आणि त्यात अजब गारवाही होता. आमचा तो परिसर अगदी शांत होता. आजूबाजूच्या घरातली सगळी लोक कधीच निद्रेच्या आहारी गेली होती. आम्ही आमच्या खोलीत सिनेमा पाहत बसलो होतो, तेव्हा अचानकच दरवाजावर ठोठावण्याचा आवाज आला.
माझा नवरा उठून दरवाजा उघडायला जाणार तितक्यात मी त्याला थांबवलं आणि हळू आवाजात म्हणाले, कोण असेल? रात्री एवढ्या उशिरा कोण येईल? नका उघडू दरवाजा, राहू दे, माहीत नाही कोण असेल. त्यांनी होकारार्थी मान हलवली आणि आम्ही टीव्ही बंद करून थेट झोपायला गेलो. दरवाजाला लागूनच एक खिडकी होती. मला इतकी भीती वाटत होती की त्या खिडकीकडे मला पाहवतही नव्हतं. पण त्या रात्री खूप भयानक गोष्ट घडली. काही वेळापूर्वी बाहेर कोण आलं होतं या विचाराने आम्हा दोघांनाही झोप लागत नव्हती. शेवटी न राहून काही वेळानंतर माझ्या पतींनी हळू आवाजात माझ्या कानात विचारलं, कोण होतं ग? काय वाटतं तुला? जे कोणी असेल ते गेलं असेल का आता? हा प्रश्न त्यांनी माझ्या कानात अगदी पुटपुटला होता. पण तरीही पुढच्या क्षणी दाराजवळच्या खिडकीतून आवाज आला.
नाही, मी अजूनही बाहेरच उभी आहे.
तो आवाज ऐकून आम्हा दोघांच्याही अंगावर भीतीने सरसरून काटा आला. माझे पती तर खूप हळू आवाजात अगदी माझ्या कानात पुटपुटले होते, तरीही बाहेर आवाज कसा काय गेला? ती रात्र वैऱ्याची होती बहुतेक. आम्हाला ग्लानी येऊन जणू आम्ही बेशुद्धच पडलो. दुसऱ्या दिवशी सकाळी 12:30 झाले तरीही आम्ही उठलो नाही. शेजाऱ्यांना संशय आला म्हणून त्यांनी आम्हाला हाका मारायला सुरुवात केली. दरवाजा वाजवू लागले. त्या आवाजाने शेवटी आम्हाला जाग आली. आम्ही रात्रीचा सगळा प्रसंग त्यांना कथित केला. तेव्हा शेजारी म्हणाले, हो, इथे एका स्त्रीचा फेरा आहे. ती जवळच्या रेल्वे ट्रॅकवर आत्महत्या करून मेली होती. तेव्हापासून ती चाळीत फिरताना दिसते. खरं सांगायचं तर त्या रात्रीचा तो आवाज मी कधीच विसरू शकत नाही. ही गोष्ट आजही आठवली की अंगावर शहारा येतो. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर पल्लवी सोनकांबळे यांनी पाठवला आहे. या गोष्टीला जवळपास 6 ते 7 वर्ष उलटली आहेत. मी तेव्हा शाळेत 8वी इयत्तेत शिकत होते. आम्ही आमचं राहतं घर सोडून नुकताच नवीन घरात राहायला आलो होतो.
गणेशोत्सव नुकताच झाला होता आणि नवरात्रीचे दिवस सुरू होते. आरती वगैरे आटोपून मी नुकताच घरी आले होते. नवरात्र असल्याने मी उपवास केला होता, त्यामुळे फराळ खात मी टीव्ही पाहत बसले होते. माझ्या घरातले सगळे कधीच झोपून गेलेले. टीव्ही पाहत असल्यामुळे मला वेळेचे भान राहिले नाही. काही तासानंतर मी घड्याळात वेळ पाहिली तर रात्रीचे 2:30 वाजून गेले होते. या नवीन घरात राहायला आल्यापासून इतक्या रात्री जागण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. तितक्यात मला कसलासा आवाज आला. टीव्ही सुरू असल्यामुळे मला आधी कळले नाही, म्हणून मी टीव्हीचा आवाज कमी केला तर मला जाणवलं की घराच्या बाजूच्या गल्लीतून जोरात कोणीतरी धावत गेलं. आमचं आणि बाजूचं घर यात खूप अरुंद गल्ली होती, त्यामुळे तो आवाज खूप जवळून आल्यासारखा वाटला. मी दुर्लक्ष करायचा प्रयत्न करू लागले, पण तसाच आवाज आता घराच्या मागच्या बाजूने येऊ लागला. माहीत नाही काय होतं, पण जे काही होतं ते खूप भयानक होतं, कारण ते थांबून आता विचित्र आवाज करू लागलं. मी इतकी घाबरले की आतल्या खोलीत धावत जाऊन आजीच्या कुशीत जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी मी तापाने फणफणत होते. मला घरच्यांनी खूप विचारलं की काय झालं अचानक, तू एवढी का घाबरलेली आहेस? पण मी त्यांना काही सांगितलं नाही. मला माहीत नाही की त्या रात्री मी नक्की काय अनुभवलं, पण तो प्रसंग खूप भयानक होता. अनुभव क्रमांक 3. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर प्रशांत यांनी पाठवला आहे. घटना मुंबईतील अंधेरी वेस्ट इथली आहे. बऱ्याच वर्षांपूर्वीची. आमच्या एका मित्राचा वाढदिवस होता. आम्ही सगळे मित्र रात्री 12 वाजता आमच्या परिसरात मित्राच्या घराजवळ जमलो. केक वगैरे कापून त्याचा वाढदिवस साजरा केला. मग नंतर आमचा पिण्याचा कार्यक्रम सुरू झाला. इथल्या तिथल्या गप्पा सुरू होत्या. त्यात 2 कधी वाजले समजलेच नाही. तितक्यात अचानक घुंगरांचे आणि बांगड्यांचे आम्हाला आवाज येऊ लागले.
आमच्यातले दोन मित्र आवाज कुठून येतोय हे पाहायला गेले. त्यांनी घराच्या चौफेर फिरून पाहिले, पण तिथे काहीच दिसले नाही. ते परत येऊन आम्हाला म्हणाले की इथे तर आपल्याशिवाय कोणीच दिसत नाहीये. हा आवाज नक्की कुठून येतोय ते कळायला मार्गच नाहीये. आम्ही जिथे बसलो होतो तिथे एक मोठे झाड होते आणि मागच्या बाजूला झुडपांचा परिसर होता. अचानक तिथून वेगळाच आवाज येऊ लागला. आम्ही सगळे मित्र त्या दिशेने पाहू लागलो. तसे अचानक दोन डुक्कर जोरात पळत बाहेर आले. आम्ही दचकलो, पण नंतर हसू लागलो. 2:45च्या सुमारास आमचा कार्यक्रम आटोपला आणि आम्ही घरी जायची तयारी करू लागलो. सगळे आवरले आणि सहज माझे लक्ष समोरच्या झाडाकडे गेले आणि जाणवलं की झाडामागे कोणीतरी उभं आहे. त्या भागात बऱ्यापैकी अंधार होता, त्यामुळे नक्की कळायला मार्ग नव्हता. मी माझ्या एका मित्राला खुणावून सांगितलं, ते बघ रे, तिथे कोणीतरी उभं असल्यासारखं वाटतंय ना? त्याने निरखून पाहिलं आणि म्हणाला, हो रे, कोणीतरी आहे तिथे. आता मात्र मला भीती नाही, पण उत्सुकता वाटू लागली आणि कोण आहे हे मी पाहायचे ठरवले. मी मित्राला घेऊन त्या दिशेने चालायला लागलो. काही पावले चालत आम्ही जसे त्या झाडाजवळ येऊ लागलो तसे अचानक ते झाडामागचं जे काही होतं ते झाडीतल्या भागात गेल्यासारखं वाटलं आणि आम्हाला खात्री पटली की इथे नक्की काहीतरी आहे. त्यामुळे आधी झाडामागे उभं असल्याचं जे वाटत होतं तो भास नक्कीच नव्हता. आम्ही दोघं झाडामागे जाऊन त्या झाडीत गेलो. त्या काळी नोकिया फोन्स होते आणि माझ्याकडे असलेल्या फोनला फ्लॅशलाईटही होता. त्याच्या प्रकाशात आम्ही कोणी दिसतंय का ते पाहू लागलो आणि जे आम्हाला दिसलं ते मी आजपर्यंत विसरू शकलो नाहीये. त्या झाडीत एक बाई सदृश आकृती खाली बसलेली होती. हात आणि पाय एखाद्या लाकडाच्या काडीसारखे आणि पांढरे शुभ्र डोळे ज्यात बुबुळच नव्हती. ती आमच्याकडे पाहून एक निर्विकार हास्य करत होती.
माझ्या हातून मोबाईल खाली पडला आणि आमच्या तोंडून एकही आवाज निघाला नाही. मी कसाबसा मोबाईल उचलला आणि तिथून पळतच बाहेर आलो. बाकीचे मित्र अजूनही तिथेच होते. त्यांना काही समजायच्या आत मी म्हणालो, चला इथून, ही जागा बरोबर नाही. त्या रात्री आम्ही सगळे आपापल्या घरी पोहोचलो. कोणालाही त्या घटनेबद्दल काही बोलायचं धाडसच झालं नाही. आजही माझं त्या भागातून जाणं झालं की नकळत माझं लक्ष त्या झाडाकडे जातं. झाडाखाली काहीच नसतं, पण तरीही वाटतं कोणीतरी आहे तिथे अजूनही. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.